नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव. माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला मूगडाळीचे चिले कसे करायचे ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे बघा, मी ही हिरवी मूग डाळ घेतली आहे. ही रात्रभर भिजू ठेवायला घेतली होती. ही बघा छान भिजली आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया. एका मिक्सर पॉटमध्ये आपण ही काढून घेऊया. इथे आपण मूगडाळीसोबत मिरची, जिरं, आलं आणि लसूण हेही वाटण करून घेऊया. आता आपण याची पेस्ट करून घेऊया. इथे बघा, आपली छान पेस्ट झाली आहे. अशी पेस्ट करून घ्यायची. आता याला आपण काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपण 2 चम्मच रवा, बेसन पीठ आणि रव्याचं पीठ हे टाकून घेऊया. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे आपण टाकून घेऊ. आता याच्यात आपण हळद टाकून घेऊया. मी मिरची वापरली आहे म्हणून जर तुम्हाला तिखट थोडं पाहिजे असेल तर मग तुम्ही थोडं तिखट आपण वापरू शकता, पण ऑलरेडी मी 3 मिरच्या वापरल्या म्हणून मी जास्त तिखट नाही वापरत आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ, थोडं हिंग. आता याला छान आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. बघ किती छान याला कलर आला आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले की याला सगळं व्यवस्थित लागेल. त्याच्यात आता थोडं आपण पाणी टाकून घेऊया. थोडं याला आपण रवा जो टाकला आहे त्याला भिजायला थोडं आपल्याला पाणी लागेल. आपण हे पाणी टाकून घेऊया. यात आपल्याला एक अर्धा चम्मच दही टाकून घ्यायचं आहे. दह्याने खूप छान स्वाद येतो.
हे बघा, याला छान पूर्णपणे मिक्स केलं. आता याला आपण एक 5-10 मिनिटं रेस्ट करायला ठेवून देऊया. इथे बघा, आपलं हे सारण रेस्ट झाल्यानंतर कसं दिसतं. हे बघा, एकदम छान व्यवस्थित मुरलं आहे. आता आपण याचे चिले करून घेऊया. इथे मी एक पॅन गरम करून घेतला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला की आता याच्यामध्ये आपण सारण टाकून घेऊया. आपल्याला किती छोटे मोठे कोणत्या आकाराचे करायचे त्यानुसार तुम्ही चिले करू शकता. आता याला आपण पसरून घेऊ. एकदम स्वादिष्ट आणि खमंग चिले होतात हे. मुलांना तर खायला नक्की आवडेल असे चिले आहेत हे. याची होऊ देऊया आपण. हे बघा, थोडं हा व्यवस्थित झाला की याला ह्याच्यावर थोडं आपण तेल सोडून घेऊया आजूबाजूला, म्हणजे ही याची साईज व्यवस्थित शिजते. हे बघा, आता इथे बघा हा व्यवस्थित पूर्णपणे निघत आहे. आता याला आपण पलटी करून घेऊया. बघा, आता याची ही बाजू पण आपण छान भाजून घेऊया. आपण आता ही बाजू पण आपली बघा झाली आहे, किती छान खमंग भाजले गेले आहे. एक नंबर झाला आहे. आता हे चिले आपले व्यवस्थित भाजला गेला आहे. आता याला काढून घेऊ. हे बघा, एकदम खमंग आपला चिला रेडी आहे. आता तुम्ही याला गरमागरम एन्जॉय करू शकता. इथे आपले खमंग मूगडाळीचे चिले रेडी आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्त राहा आणि मस्त खा. Thank you.